सोयाबीन, तूर, कापूस याच्या भावासाठी मागणी करण्यासाठी इथं आलो, पण जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्याबद्दल एवढाही कळवळा नाही आहे.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्य सरकारच्या कृषी धोरणावर तीव्र नाराजी व्यक्त करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट च्या कार्यकर्त्यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार आंदोलन छेडले. सोयाबीनला 8,000, कापसाला 10,000 आणि तुरीला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, तसेच नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी सुरू करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात असताना घोषणाबाजीने परिसर दणाणला. शिवसैनिक जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्याचा आग्रह धरत होते, मात्र पोलिसांनी गेटवरच त्यांना अडवले. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. काही क्षण वातावरण तणावपूर्ण झाले होते, मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली. तर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालय येत असलेल्या मंत्री दादा भुसे यांच्या ताफ्यातील वाहनावर कपाशी व तुरीचे झाड फेकण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिवसेनेच्या नेत्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल करत शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती पक्ष अमरावती जिल्ह्याच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आम्ही सोयाबीन, तूर, कापूस याच्या भावासाठी मागणी करण्यासाठी इथं आलो, पण जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्याबद्दल एवढाही कळवळा नाही आहे. ते या तीन तिगाळा कामबिगाळा सरकारच्या अडचणीत त्यांच्या दबावाखाली वागत आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला या भाव द्यासाठी मागणी करायसाठी निवेदन द्यायला जाऊ देत नाही आहे. आम्ही सांगतोय 5 मिनिटात जर हे आले नाही तर आम्ही सगळं फेकून देऊ त्याच्या अंगावर.